कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत दुपारची अडीच. आदिराज बाबूने आमचा छान झोपून घेतले, बघू शकता पाठीमागे झोपलेला आहे तो. आज व्लॉगिंग वगैरे दुसरं काहीच नाही आहे. आज तुम्हाला वेगळं काहीतरी दाखवणार आहे. माझ्याकडचे जे आहे ते सगळ्यांच्याकडेच असेल, पण माझ्याकडे जो स्टॉक आहे तो तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आज डेलीचं रुटीन वगैरे काहीच नाही आहे. शक्यतो आम्हाला डेलीचे जे रुटीन असतं ते दाखवायला आम्हाला भेटतच नाही आहे, कारण तेवढा आम्हाला टाईम होत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं आमचं स्टँड जे आहे ते आदिराज बाबूने आमच्या आपटून तोडून टाकलेलं आहे. <laughs> त्यामुळे मला डेलीचे जे रो व्लॉग असतात ते नाही करता येते. पंधरा दिवसातनं महिन्यातनं एकदा आमचा व्लॉग येतो आहे, तरी पण तुम्ही खूप छान समजून घेता, त्याबद्दल खरंच thank you. बाकी असं मला वेगळं काही दाखवणार नाही आहे मी. माझं जे डेली डेलीचं रुटीन असतं ते नाही दाखवणार आहे, वेगळं काहीतरी दाखवणार आहे. तर आज तुम्हाला दाखवणार आहे माझं mangalsutra collection जे माझ्याकडे आहेत खूप छान, जे मला खूप आवडलं ते बघता क्षणी. हे फर्स्ट आहे, डायमंडवाला आहे, बघू बघू शकता. हे मी फ्लिपकार्टवरनं मागवलेलं. फ्लिपकार्टवरती जस्ट मी असंच सर्च केलं होतं, बघूया मला कसे येतात ऑनलाईन, तेव्हा मागवल्यावर हे आलं होतं. छान आहे, छोटूसं आहे, जास्त मोठं नाही, इथपर्यंत येतं, लाँग नाही आहे, शॉर्टमध्ये आहे, पण छान आहे. एखादा ड्रेस वगैरे वेअर केला तर त्याच्यावरती हे आपण यूज करू शकतो. त्यानंतरनं हे पण मी फ्लिपकार्टवरूनच मागवलं होतं. मला वाटतं आमच्या लग्नाला काहीतरी एक वर्ष झाला होता तेव्हा मी हे मागवलं होतं. हे त्यांच्या नावाचं आहे, चेनमध्ये आहेत, पण छान आहे. हे पण ड्रेसवरती वगैरे किंवा एखादी सिम्पल साडी घातली तर त्याच्यावरती हे वेअर करता येतं. त्यानंतरनं हे पण नेमचंच आहे, बघू शकता. यात आमच्या दोघांची नावं आहेत, श्यामल अँड कुणाल असं आहे ते. तर हे मी इन्स्टावरती एक रील्स बघितली होती किंवा ॲड येतात बघा ह्या mangalsutraच्या, नेमिंग mangalsutra म्हणून ॲड आली होती. मग मागवू का नको करत मी मागवलं. कॅश ऑन डिलिव्हरी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फेक असतं इन्स्टावरचं कधी कधी, त्यामुळं मी मागवू का नको करत हे मागवलं होतं. मग कॅश ऑन डिलिव्हरी होती त्यामुळे मी मागवलं, पण आलं हे येईल का नाही मला माहीत नव्हतं, पण आलं. <laughs> छान आहे हे, बघू शकता. हे सगळ्यात माझं फेवरेट आहे, कारण याच्यात आमच्या दोघांची नावं आहेत. त्यानंतरनं हे लाँगमध्ये आहे, बघू शकता. खूप सुंदर वाट्या आहेत ह्या, ज्या मला आवडल्या होत्या. हे कधी घेतलेलं आहे ते पण तुम्हाला सांगते. आता रिसेंटली जेव्हा मी माहेरी गेले होते, दिवाळी दिवाळी झाल्यानंतर आम्ही ॲक्च्युली गेलो होतो, पण आता जेव्हा मी माहेरी गेले होते महालक्ष्मीच्या मंदिराजवळून घेतलेलं आहे. तुम्ही गेस करू शकता हे किती रुपयाला असेल. तर हे फक्त वन हंड्रेड रुपीजला आहे, जास्त महाग नाही आहे. फक्त शंभर रुपयेसाठी घेतलेलं मी हे, कारण मला ह्या ज्या वाट्या होत्या ते खूप आवडल्या होत्या बघता क्षणी. एक मी घेतलं आणि एक मम्मीने घेतलं, दोघींच्याकडं पण आहे, पण छान आहे, लाँग आहे. कधीतरी साडीवरती वगैरे एकच सिंगल गळ्यातलंही घालू शकतो. छान वाटलं मला हे पण. मुळात त्याच्या वाट्या मला जास्त आवडल्या होत्या. त्यानंतर ना हे एक आहे, बघू शकता.
हे आदिराज बाबूच्या बड्डेला घेतलं होतं मी, जेव्हा मी वन पीस घातला होता आदिराज बाबूच्या बड्डेला, त्याच्यावरती घेतलं होतं. मोराची डिझाईन आहे, बघू शकता. कारण वन पीसवरती मला असं जास्त भरदार वगैरे घालून चालणार नाही, म्हणजे सिंगल काय म्हणतात ह्याच्या कडीमध्ये मी घेतलं होतं. मोराची डिझाईन होती, काहीतरी वेगळं असू दे म्हणून ही मोराची डिझाईन घेतली होती. त्यानंतर ना हे तर तुम्हाला माहितीच असेल, कारण माझ्या प्रत्येक साडीवरती जेव्हा काठपदराची साडी मी वेअर करते त्याच्यावर तेव्हा मी हेच घालते, कारण ह्याच्या मोठ्या वाट्या वाट्या आहेत, बघू शकता. आणि खूप लाँग आहे, इथपर्यंत तरी येऊ शकतं आपल्याला. छान वाटते बघा हे. जेव्हा काठपदराच्या माझ्या हेवी साड्या असतात त्याच्यावरती हे mangalsutra मी वेअर करते, छान वाटतं. हे कुठून घेतलेलं तर हे पण मी तिथूनच घेतलेलं आहे, महालक्ष्मीच्या मंदिराजवळून, फक्त शंभर रुपयाला. वाटत नाही आहे पण आहे हे शंभर रुपयाचंच खरं तर. त्यानंतर ना हे जेव्हा आमचं लग्न झालं होतं फर्स्ट टाईम मी घेतलेलं सगळ्यात पहिलं mangalsutra होतं हे डायमंडवालं. आमची पहिलीच ॲनिव्हर्सरी होती तेव्हा घेतलेलं. अहो आलेले आहेत. व्हिडिओमध्येच पुश केला कारण हे आलेत म्हणून जरासं थांबावं लागलं मध्ये आम्हाला. त्यानंतर हे लास्ट जे माझं ओरिजिनल आहे हे लग्नात केलेलं आहे, बघू शकता. हे लग्नातलं mangalsutra आहे, जे घरातल्यांनी इकडच्यांनी मिळून केलेलं ते आहे हे. सो असं आहे आमचं mangalsutra collection. दाखवते तुम्हाला अनेकदा परत मी. एकेकांना काय म्हणतात खूप शौक असतो, तसं मला mangalsutra collection करायला खूप आवडतं म्हणून मी हे केलेलं आहे. प्रत्येकाला काय म्हणतात वेगवेगळ्या ज्वेलरीचा शौक असतो. कुणाला बांगड्या हव्या असतात, कुणाला कानातल्यांचं कलेक्शन करायला आवडतं, तसं मला मंगळसूत्रांचं कलेक्शन करायला आवडतं. मला आवडलं की मी लगेच ऑर्डर करते किंवा आवडलं तर मी लगेच घेते ते. जास्त सगळ्यात महत्त्वाचं किती असं चारशे पाचशे रुपयाचं एकही mangalsutra नाही आहे माझं. छोट्या छोट्या तर रिजनेबल प्राईसमध्ये आहे, शंभर ते दीडशे रुपये, जास्त महाग नाही. बघू शकता. <laughs> छान वाटतं घातल्यावरती सगळेच mangalsutra, one of the best. <laughs> चला अहो आलेले आहेत. व्हिडिओचा शेवट मी इथंच करते. बघूया काय तर खायला घेऊन आलेले आहेत, काय आणले मला पण माहीत नाही, पण घेऊन आलेले आहेत. आधीच बाबू झोपला तोपर्यंत आम्ही जेवून घेतो. तोपर्यंत आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. सगळ्यांना बाय बाय.